Kalyan Dombivli महानगरपालिकेच्या ई प्रभाग क्षेत्र कार्यालयापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या रिजन्सी दावडी येथील रस्त्यावर 4 दिवसांपूर्वी डांबरीकरण करण्यात आले होते. मात्र अवघ्या 4 दिवसांतच रस्त्यावरील डांबर उडाल्याने रस्त्यावर फक्त खडी उरली आहे. यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत असून निकृष्ट दर्जाच्या कामामुळे रस्त्यांची अशी अवस्था असून हे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकण्याची आणि त्यांचे बिल थांबवण्याची मागणी 27 गाव सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समितीच्या उपाध्यक्ष सत्यवान म्हात्रे यांनी केली आहे.
म्हात्रे, 27 गाव संघर्ष समितीचा उपाध्यक्ष. kalyan Dombivli महानगरपालिकेचं ई वॉर्ड ऑफिस या हाकेच्या अंतरावरती आहे आणि हा रस्त्याचं काम 4 दिवसापूर्वी केलेलं होतं. मी आता खडी हातात उचलून देखील दाखवली, त्यातलं डांबर निघून गेलेलं आहे आणि फक्त खडी तिथे शिल्लक राहिलेली आहे. मी तर म्हणतो असे फालतू कामं करू नका. लोकांना किती दिवस फसवणार आहात तुम्ही? बंद करा हे. आणि जो कोणी ठेकेदार आहे त्याला ब्लॅकलिस्ट करून त्याचे बिल थांबवण्यात यावं. हे साटेलोटे कशाला करायचे? यात ना आमदाराचा रोल आहे ना खासदाराचा, हे प्रशासनच भ्रष्ट आहे. दरोडेखोर महानगरपालिका आम्ही बोलतो त्याला कारण आहे. हे दरोडेखोर महानगरपालिका आणि त्याचे जे जेई आहेत ते जेई तसेच आहेत. आम्हाला शिक्षण नाहीये, पण आम्हाला एवढं तर समजतं की डांबर टाकल्याने रस्ता बनतो, पण डांबर टाकतच नाहीये, नुसती खडी टाकतायत, कलर लावलेली खडी टाकतायत आणि ती खडी निघून जाते. आता पुन्हा तिथे खड्डे झालेले आहेत. याला जबाबदार जे प्रशासन असेल त्यांच्यावरती योग्य कारवाई जर झाली नाही याचे परिणाम त्यांनी भोगायला तयार राहायचे. पण दुसरा विषय, कालपासून ते जप्तीच्या नोटिशी घेऊन फिरत आहेत. अरे जप्तीच्या नोटिशी लोकांकडून पैसे वसूल करून हे असला थर्ड क्लास असला रस्ते बनवण्यासाठी तुम्ही पैसे आमच्याकडून वसूल करतायत. ताजी घटना 28 तारखेला 2 मुलींचा सर्पदंशाने मृत्यू झाला. यांच्याकडे औषधं नाहीये 300 रुपयाचं आणि असले लाखो करोडो रुपये रस्त्यामध्ये फुकतायत हे लोक बिना मतलबचे. योग्य ती कारवाई झाली पाहिजे. मी रितसर अर्ज देखील करणार आहे आता संबंधित जेई आणि जो ठेकेदार आहे दोघांवरही कारवाई झाली पाहिजे.
अशा प्रकारे रस्त्याचे निकृष्ट कामे करणाऱ्या ठेकेदार आणि अभियंता यांच्यावर कारवाई करण्याची मागणी यावेळी म्हात्रे यांनी केली आहे. परंतु नागरिकांच्या करदात्यांचा पैशांचा चुराडा करणाऱ्या या प्रशासनातील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना वेळीच चाप बसायला हवा असे सर्वसामान्य जागृत नागरिकांचेही म्हणणे आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.